नमस्कार मित्रांनो, कसे आहात? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी तुमचा मित्र Aniket साळुंखे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या channel my life my rules with Aniket. मित्रांनो, आपण शोधत आहोत इतिहासाच्या पाऊलखुणा आणि ह्या व्हिडिओत आज आपण जाणून घेणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या भवानी तलवारीचा ज्वलंत इतिहास. तर काय त्याचा ज्वलंत इतिहास जाणून घ्यायचा आहे ना? सो कुठेही न जाता असेच व्हिडिओसोबत जोडले जा आणि जास्त वेळ न करता करूया व्हिडिओला सुरुवात. भवानी तलवार. मित्रांनो, भवानी तलवार म्हटल्यानंतर आपल्यासमोर अनेक कथा आणि दंतकथा डोळ्यासमोर उभ्या राहतात, पण खरंच त्या क-, कथा दंतकथा खऱ्या आहेत का? तर आपण सुरुवात करूया इतिहासाला. मित्रांनो, खरं सांगायचं तर आपण सर्वात प्रथम भवानी तलवारीचा प्रवास बघूया. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा कोकण साईडला जेव्हा दौऱ्यावरती होते, कोकणाच्या ठिकाणी महाराज होते जेव्हा, त्यावेळेला आपण असं समजून घेऊया, असा त्याचा इतिहास आढळतो की सावंतांच्या कुटुंबाकडून छत्रपती शिवाजी महाराजांना ती तलवार देण्यात आली, तेव्हा त्या बदल्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना तीनशे ओंड दिले. इथपर्यंतच आपण त्याचा प्रवास बघतो, म्हणजे अनेक बखरींमध्ये, सभासदांमध्ये याचा उल्लेख आढळतो. तुर्तास आपण इथे थांबूया. आता त्याचा पुढचा प्रवास काय आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि भवानी तलवारीचा उल्लेख जास्त कुठे येतोय, तर तो अफजल खानाच्या वधाच्या आधी, म्हणजे कवी परमानंद जे आहेत, ज्यांनी शिवभारत हा ग्रंथ लिहिला, छत्रपती शिवाजी महाराज हयात असताना हा शिवभारत ग्रंथ परमानंदांनी लिहिलेला आहे. त्यामुळे आपण कुठंसं एक खात्री समजू शकतो की हे पुरावे सत्य आहेत म्हणून. तर कवी परमानंद जे आहेत ते त्या शिवभारतमध्ये काय म्हणतायत की छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी मातेने ही तलवार दिलेली नाहीये, तर अफजल खानाच्या वधाच्या आधी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज या स्वारीला जाणार होते, जेव्हा या लढाईला जाणार होते, तेव्हा भवानी मातेने छत्रपती शिवाजी महाराजांना दृष्टांत दिला. तो काय दिला की मी तुझी ताकद म्हणून, तुझी शक्ती म्हणून त्या तलवारीत मी सामावलेली आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना हा दृष्टांत दिला. असं कोण म्हणतंय? तर हे परमानंद म्हणतायत. आता ही गोष्ट सत्य मानावी की असत्य हा सगळ्यांना प्रश्न पडलेला असतो. पण छत्रपती शिवाजी महाराज हयात असताना परमानंदांनी हा शिवभारत छत्रपती शिवाजी महाराजांना दाखवला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हयातीत हा ग्रंथ नजरेखालून शिवाजी महाराजांचा गेलेला आहे. त्यामुळे आपण ही गोष्ट तुर्तास धरू शकतो की हे पुरावे सत्य असू शकतात. आता ह्याचा पुढचा इतिहास काय सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानाचा वध करून आले. आता वध करून आल्यानंतर ती विक्टरी झाली. आता तो ती तलवार ही विक्टरी स्वरूपाची आहे, त्यामुळे ही तलवार जतन करून ठेवली की एक एवढा मोठा बलाढ्य सरदाराला त्याचा वध केला आणि ही तलवार एक विक्टरी म्हणून संबोधण्यात आली. आता भवानी मातेने ही तलवार दिली होती का छत्रपती शिवाजी महाराजांना? तर मुळात नाही. ही तलवार कोकणातून छत्रपती शिवाजी महाराजांकडनं आलेली असा त्याचा इतिहास आढळतो. आता छत्रपती शिवाजी महाराजांनंतर छत्रपती संभाजी महाराजांनंतर पुढे काय झालं या तलवारीचं, तर जेव्हा छ औरंगजेबाने जेव्हा रायगड किल्ला ताब्यात घेतला, येसुबाईंना आणि छत्रपती शाहू महाराजांना जेव्हा नजरकैदेत ठेवले होते त्या नजरकैदेमध्ये छत्रपती शाहू महाराजांचं लग्न लावण्यात आलं आणि औरंगजेबाने त्या लग्नामध्ये छत्रपती शाहू महाराजांना भेट म्हणून ही जी तलवार होती, जी भवानी तलवार, जी विक्टरी म्हणून त्या घराण्यात ठेवली होती, छत्रपती शिवाजी महाराजांची ही भवानी जी तलवार होती, ही एक तलवार आणि त्याच्यासोबत दुसरी एक तलवार. म्हणजे पहिल्याच्या काळामध्ये राजे एकमेकांना गिफ्ट देण्यासाठी काहीतरी कट्यार किंवा खंजीर, हिरेजडीत खंजीर, तलवारी अशा पहिले लोक गिफ्ट द्यायचे. तर ही एक भवानी तलवार आणि छत्रपती शाहू महाराजांसाठी एक दुसरी नवीन बनवलेली तलवार, अशा दोन तलवारी छत्रपती शाहू महाराजांच्या लग्नात औरंगजेबाकडून त्यांना गिफ्ट देण्यात आल्या. तर हा इथपर्यंतचा इतिहास आढळतो. आता पुढे काय हा सगळ्यांना प्रश्न पडतो की ही गिफ्ट तर छत्रपती शाहू महाराजांकडे या दोन तलवारी तर आल्या, त्याचं पुढे काय झालं, का हे इंग्रजांनी नेल्या का? तर नाही. सातारा गादीचे राजे प्रतापसिंग भोसले यांनी त्या डायरीमध्ये नमूद केलेले आहे की आजही म्हणजे सन इसवी सन साधारणतः अठराशे एकोणीस ते अठराशे चाळीस ह्या कालावधीमध्ये ते राजे होते सातारा गादीचे. तर त्यांनी त्या डायरीमध्ये लिहून ठेवलेले आहे की आजही आमच्या घराण्यामध्ये या दोन तलवारी पूजनीय स्थळी म्हणजे देवाऱ्यामध्ये त्यांना पूजलं जातंय, हे असं त्यांनी डायरीत उल्लेख करून ठेवला आहे. आणि छत्रपती त्यांना राजांना ही डायरी लिहिण्याची सवय होती आणि ही डायरी आजही पुण्याच्या संग्रहालयामध्ये आपल्याला पाहायला मिळते, बघायला मिळते. पण हे कुठेतरी पुरावे तंतोतंत खरे आहेत, कारण हे मत मांडण्यासाठी काहीतरी पुरावा आढळतोय आणि इतिहास जरदरवर कधीच उभा राहत नाही. तर हा पुरावा मांडण्यासाठी, हा विषय मांडण्यासाठी हा डायरीचा पुरावा खूप महत्त्वाचा मानला जातोय. आता ही तुम्ही व्हिडिओत ही बघताय, जी तुम्हाला जो फोटो दिसतोय, हीच ती तर जी तलवार आहे जी उदयनराजांच्या घरी आहे आणि हीच ती भवानी तलवार आहे मित्रांनो, जी छत्रपती शिवाजी महाराजांची भवानी तलवार म्हणून ओळखली जाते. ह्या तलवारीच्या नावाच्या अशा अनेक बनावट तलवारी आपल्याला इतर ठिकाणी व्हिडिओत आणि अनेक ठिकाणी असं ऐकण्यात आलं असेल की हीच ती भवानी तलवार आहे म्हणून, पण ती गोष्ट सर्वतः खोटी आहे. उदयनराजांच्या घरी असणारी हीच ती आहे खरी छत्रपती शिवाजी महाराजांची भवानी तलवार, जी आजही उदयनराजांच्या घरी देवाऱ्यामध्ये पूजली जाते. दर दसऱ्याला ते तिचं पूजन केलं जातं. तर आता तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल मित्रांनो की ही तलवार काय, तर हीच तलवार जी आहे ही खरी आहे. जी तर तुम्ही फोटो दाखवलो तुम्हाला, जी मी तलवार जी आहे भवानी तलवार, ही उदयनराजांकडे असणारी हीच ती छत्रपती शिवाजी महाराजांची भवानी तलवार आहे, जिला इतर तर सगळी लोकं जगभर शोधतायत भवानी तलवार म्हणून. तर आणि कोल्हापूरवरनं जी तलवार जी इंग्लंडला गेलेली मित्रांनो, ती जगदंबा तलवार आहे. तर ती भवानी तलवार नाही आहे. भवानी तलवार जी जिचा इतिहास जो लोकांसमोर आला, भवानी तलवार भवानी तलवार, ही उदयनराजेंच्या घरी सुखरूप आहे आणि आपली राजांची तलवार ही राजांच्याच घरी व्यवस्थिशीर स्वरूपात ठेवण्यात आलेली आहे. बाकी तुम्हाला या व्हिडिओमध्ये काय वाटतं, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज यार चॅनल सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा. तोपर्यंत वेळ झाला तर तुमच्या या मित्राला रजा देण्याची. पुन्हा भेटूया अशाच एका थरारक माहिती सकट नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.